नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपल्याकडे कुबोटा एकवीस H P second hand tractor विक्रीसाठी आलेला आहे. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून ट्रॅक्टरची कंडिशन कशा प्रकारे आहे ते पाहून घेऊ. तुम्ही पाहू शकता ट्रॅक्टरची कंडिशन फ्रंट साईडने पाहून घ्या तुम्ही. हेडलाईट वगैरे एकदम प्रॉपर कंडिशनमध्ये आहे. फ्रंट साईडने कोणत्याही प्रकारचं ट्रॅक्टरमध्ये डॅमेज वगैरे नाही, एकदम चांगल्या कंडिशनमधील ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरचं मॉडेल आहे दोन हजार एकवीसमधील. आज आतापर्यंत ट्रॅक्टर फक्त नऊशे तास चाललेला आहे. ट्रॅक्टर एकदम चांगल्या कंडिशनमधील आहे. आज आतापर्यंत ट्रॅक्टरचे कोणतेही इंजन काम वगैरे झालेलं नाही. एकदम शोरूम कंडिशनमधील ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरची सर्व डॉक्युमेंट वगैरे एकदम क्लिअर आहेत. ट्रॅक्टरवरती कोणत्या प्रकारचे लोन वगैरे नाही. एकदम चांगल्या कंडिशनमधील आहे. बॅकसाईडने पाहू शकता, बॅकसाईडने कोणत्या प्रकारचं ऑइल लिकेज वगैरे नाही. पी टी ओ एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. ट्रॅक्टरमध्ये कोणत्या प्रकारचा मॉडिफाय वगैरे करण्यात आलेला नाही. तुम्ही ट्रॅक्टरची टायर पाहू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. नव्वद पर्सेंट टायर आहेत, एकदम कंडिशनमध्ये. टायरची नक्षी वगैरे तुम्ही पाहू शकता. सीट वगैरे एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. ट्रॅक्टर कोणत्याही प्रकारचा डॅमेज वगैरे नाही. जर कोणी घेण्यास इच्छुक असेल त्यांनी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि ट्रॅक्टरविषयी माहिती जाणून घ्या. ट्रॅक्टरचं लोकेशन छत्रपती संभाजीनगरमधील ट्रॅक्टर आहे. जे इच्छुक असतील त्यांनी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. ट्रॅक्टरची किंमत तीन लाख साठ हजार. असेच सेकंड हँड ट्रॅक्टरचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन नक्की दाबा, म्हणजे रोज सेकंड हँड ट्रॅक्टरचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.